नाशिक रोड येथील दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संचलित के एन केला प्रायमरी स्कूलच्या वतीने मतदान जनजागृती करण्याकरिता दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. प्रत्येक मतदाराने मतदान करावे या उद्देशाने सदरची रॅली पालक शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी तसेच शाळेतील शिक्षक वृंद यांच्या वतीने व हायस्कूलच्या एकूण शंभर विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती रॅलीत सहभाग घेतला. यासाठी प्रोत्साहन व मार्गदर्शन केंद्र प्रमुख गोपाल बैरागी, मुख्याध्यापिका चैताली विश्वास, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका मंगला एखंडे, उपमुख्याध्यापक रघुनाथ गायकवाड, पर्यवेक्षिका रेखा मोझे, क्रीडा शिक्षक मुकुंद झनकर यांनी केले. रॅलीत विद्यार्थिनींनी घोषवाक्याचे फलक तयार करून आणले होते. त्याचबरोबर फलक तयार करण्यासाठी मार्गदर्शन कला शिक्षिका राजेंद्र कंकरे, शिल्पा कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना केले. संपूर्ण रॅलीचा मार्ग के एन केला हायस्कूल ते जेल रोड, पाण्याची टाकी, कॅनल रोड मार्गे भीमनगर या मार्गाने शाळेमध्ये आणण्यात आली. अशा प्रकारे मतदान जनजागृती रॅली संपन्न झाली. रॅली यशस्वी करण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षकांनी तसेच पालक शिक्षक संघ यांनी मोलाचे सहकार्य केले.
कर्तव्य माझे, कर्तव्य माझे मी करेना. मतदानाची हो वेळ साधना. उठा चला, आता चला, उठा चला, आता चला, मतदान करूया. मतदानाची हो वेळ झालिया. मतदानाची हो.